काय बोलता त्याला?
गौरीला माहेरी
ही प्रथा ती गवर पहिले मूर्त घुसली होती, पण आता ये घुसला.
किती वर्षापासून घेतात?
म्हणजे किती वर्ष असं नाही, असं घरातले सर्व मुली घेतात.
You make उकडीच मोदक. हा, आवडत्यासाठी खास ब्लॉग स्टार्ट केलाय, नाही तर आज माझा काय ब्लॉग बनवायची काही इच्छा नव्हती. गौरीची आरती झाली आणि पाऊस बघा किती आलाय, धडाकेबाज. मित्रांनो, मी राहुल म्हात्रे आणि पुन्हा एकदा आपल्या RR Mhatre YouTube चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. रात्रीची वेळ आहे आणि आता वाजलेत ते म्हणजे 10 आणि या टायमिंगला सहजासहजी मी कुठे असं व्हिडिओ बनवले वगैरे जात नाही, पण एक छोटा मुलाचा मला कॉल आला होता 8, 8:30च्या आसपास की काका कुठे आहेस, मी तुझी वाट बघतोय. म्हणजे सकाळपासून तो वाट बघतोय. आज गौरी मातेचं आगमन झालेलं आहे. आज गौरीचं दर्शन घेण्यासाठी मी भाल येथे जात आहे. चेतन इंटरनॅशनल बुद्धिबल पट्टू आहे, म्हणजे मुलांना तो शिकवत असतो बुद्धिबल, तर त्याच्याकडेच आज मी चाललोय आणि त्याचाच कोणतरी भाचाच का कोणतरी आहे छोटा मुलगा, त्यांनी मला फोन केला होता, खास त्याच्यासाठी ब्लॉग बनवते, नाहीतर मी आज ब्लॉग बनवला नसता. मग आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे गावातील गौरी पण दाखवणार आणि मी गेलो तर आज कान्याला पण जाणार आहे, ते पण तुम्हाला या व्हिडिओ. माझ्यासोबत इकडे तन्मय आहे, तन्मयला लगेच फोन केला आणि तन्मय रेडी झाला, तर जाऊया आता भालला. हा हा, कडक भजन चालू आहे, भजन. भालमध्ये एंटर केलेलं आहे आणि सुरुवात एंट्रन्सलाच मला वाटतं अमित बुवाचा असेल गणपती तो. तुझं नाव काय?
भावार्थ.
भावार्थ. हा, भावार्थ. म्हणजे मी ऑफिसला होतो तेव्हा त्याने फोन केलेला, येतोय बोलतोय काका कधी येशील, जाम उत्सुकता लागलेली. बुद्धिबल मास्टर चेतन
सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भावाला सपोर्ट करा. भाऊ खूप मेहनत करतो.
याच्यासाठी खास ब्लॉग बनवला. कुठे आहे तो भावार्थ? काय दादा?
भावार्थ इकडे,
नको नको, राहून दे, राहून दे, राहून दे.
भावार्थ इकडे.
भावार्थासाठी खास ब्लॉग स्टार्ट केलाय, नाही तर आज माझा काय ब्लॉग बनवायची काही इच्छा नव्हती. जबरदस्त जिगरी सबस्क्रायबर आहे, एवढा आतुरतेने वाट बघतोय. म्हणजे जाम लेट झाला, सॉरी बोलतो, सॉरी तुला.
त्याचा कुठला कुठला व्हिडिओ बघितला सांग आणि कुठली आवडली सांग तुला.
कुठल्या कुठल्या व्हिडिओ बघितल्यास? मच्छीचे, आपले मच्छीचेच व्हिडिओ जास्त बघताय.
नाही, ते मागे मागे व्हिडिओ बघत होतो ती कुठली होती, का पकडायला गेलता तो मागे?
कालवा जगवला.
काय
आता लवकरच आपल्या शेतात जिताडी येते ती आपण धरू. मग माय बरोबर येशील का जिताडी धरायला? बघा, चेतनचे गौरीचे इथे दर्शन घेतलं आणि नेहमी आम्ही अनिलची गौर विसरत नाही, भले आमंत्रण कर नाही तर नको करू, पण दरवर्षी येतो.
मित्रांनो बघा, भालमधील दर्शन झालेलं आहे गौरींचं आणि आता आम्ही चाललो ते म्हणजे कन्याला, ते म्हणजे भाऊंकडं, रासरीताईकडं. बघूया तिकडचा गणपती, कारण की उद्या परत ऑफिसला गेलो तर यायला भेटणार नाही आणि मग Ganpati visarjan होऊन जाईल. तर जाऊया आपण डायरेक्ट आता कन्याला. दोन पोरं होते ना, त्याला सांगितलंय की व्यवस्थित राहा, तिकडे सांग ब्लॉगर आलाय म्हणून, तो सांगायला गेलाय. आता मजा बघा कसली तयारी चालू आहे. याला काय सांगितलं माहिती काय, घरात जा बोलू आणि सांग ब्लॉगर आलाय बोलू, सर्व व्यवस्थित राहा. कॅमेरा मी डायरेक्ट, आपला स्क्रिप्ट नसतो ना, direct on the spot camera. बाकी कुठं आहे हे काय बोलतो
काय नाही, काय बोल.
भाऊ, काय करता आणि कसली तयारी आहे भाऊ?
काय आरती तयारी चालली.
तू कसला फुल आहे? होपनीस. हा होपनीस बघा किती मोठा, संत्र्यासारखाच असतं, खूप मोठा. ते सांग युगात चॅनलचं नाव का आपल्या?
RR Mhatre.
काय? RR Mhatre. Search कर, सबस्क्राईब कर आणि 4-5 तरी व्हिडिओ बघ.
हा काय व्हिडिओ बघतो.
हो आता हा ही पण तुझी व्हिडिओ टाकतो. आता जे भाल लागेल तू असं तुझ्या एवढाच आहे म्हणलं, तिसरी चौथीला आहे.
त्यांनी शूटिंग केली आता सार्थकची.
RR Patil बोलू मुख्यमंत्री.
युट्यूबचं चॅनल.
हे राणी काय बोलशील? पप्पांच्या RR Patil बनवला मला, त्याबद्दल तू काय बोलशील? RR Mhatre search करा. सार्थकला फेमस करतो आता. सार्थक कितवीला आहेस तू?
काय बोल बोल, काय बोल तुला सांगतो आता.
सातवीला. कुठं?
हा काय बोल पटापट.
आमचा पेशंट बघा तयारी करतोय प्रसादाची. ही आहे भक्ती. आताच पेशंट तयार झालेला आहे, जेमतेम 4-5 दिवस झालेले आहेत. आणि देवावर एवढी श्रद्धा आहे, भक्ती आहे. 5 दिवसाची सुट्टी घेऊन, अगोदरच ऍडमिट होऊन 10 दिवसाची सुट्टी होती, आता गणपतीची 5 दिवसाची सुट्टी आणि गणपतीला आता मंदानीचा आरतीचा प्रसाद. काय आहे या?
शिरा.
शिरा. काय काय तुला येते, काय काय जमते, काय काय बनवू शकतेस तू?
सर्व.
सर्वच. That's good यार. आताच्या कंडिशन मध्ये बघितलं, आताच्या कंडिशन मध्ये तर मुलीला खूप कमी प्रमाणात येतात. मोदक येतात का तुला मोदक?
हो, मोदक पण.
You make उकडीच मोदक.
या.
हा 100% sure? Okay, definitely next time try this modak, उकडीच modak. This Shiraz like a सुकडी. म्हणजे भालवरनं दोन गौरी बघितल्या आणि आता कन्याला आलोय, कारण की हा गणपती जर आज बघितला नाही तर उद्या मला सुट्टी नाही. त्यामुळे आज रातोरात जेवढे गणपती बघायचे आहेत तेवढे बघून घ्यायचा निश्चय केला होता, म्हणून भाऊंची इथं आलो, गणपती बघितला. सर्व मंडळी इथं मला भेटली, मन प्रसन्न झाला आणि मुख्य करून मला सार्थक भेटला. त्याला मी जो पहिले कमांड दिली ती त्याने त्याचं पालन केलं का मला माहीत नाही, जाऊन की ब्लॉगर आलाय सांग, पण असो. चला तन्मय शेठ जाऊया. चला भाऊ, हा चहा बी काय नाही, चला बाय बाय.
चहा मी नाही? चहा मी Bye bye.
आरती बोलण्याचा फायदा बघ किती उचलतात, बोलतात आरती करून जा, घरची आरती आहे. एक्स्ट्रीमली सॉरी, पुढच्या वर्षी मी इथंच येतो, वस्तीला येतो, आरती करून टाकू आपण पुढच्या वर्षी. चला बाय बाय, गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो आता बघा गावातली गौर आहे, दिवसभर गौर बघायला भेटली नाही, आता गौरीची चालू रात्री आरतीला. आणि हा काय, याला काय बोलतात रे माहिती आहे काय? अशोक काय बोलतात
मागून हान पगू बायला रे, मागून हान पगू बायला रे.
तुला विचारायला लागेल.
या गावच्या याचं नाव स्वागत म्हाताऱ्या, या गावच्या स्वागत म्हाताऱ्या.
दिसतंय काय? दुसरं माईक बोलते ना तू, दिसतंय काय?
अरे
ए
या गावच्या स्वागत म्हाताऱ्या, या गावच्या स्वागत म्हाताऱ्या.
ए प्रिया, काय या काय बोलतात त्याला?
गौरीला माहेरी सासरी पाठवायची आहे, माल दाखवायचा, म्हणजे तिला सासरी पाठवायची आहे ना, मग तिला माल दाखवायचा, घर दाखवायचं, घर दाखवायचं पूर्ण.
ओके, मग सर्व घर दाखवायचा. ओके, तर मित्रांनो बघा त्याला सासरी पाठवायचं आहे, त्यासाठी ते पूर्ण घर माल सर्व दाखवलं जाते. बघा ही काय परंपरा आहे, अनोखी परंपरा आहे.
आधी हाना गरू बाईला, आधी हाना गरू बाईला.
तर बघा वरती माल वगैरे दाखवलेला आहे,
काकू किती वेळा झाला? 5 वेळा ना?
मागून हाना चित्रा बायला रे, मागून हाना चित्रा बायला रे.
सायली बाईला कधी आणतील मग?
मागून हाना चित्रा बायला रे, मागून हाना चित्रा बायला रे.
संपूर्ण घर दाखवलंय बघा, किचन पासून मालापासून हॉल सर्व सर्व.
आसू म्हाताऱ्या, या गावच्या आसू म्हाताऱ्या.
आशू मात्रे कुठे शोधा.
या गावच्या शिव आरती ह्यांचा शिव म्हाताऱ्या, या गावच्या शिव म्हाताऱ्या.
अंकित भाई यांच्या इथेच गौर असते. आता गौरीची बघा आरतीची तयारी करतात. गौरीची आरती झाल्यानंतरच गावातले सर्व आरत्या होतात. त्यामुळे पहिला गौरीची इथे येतात सर्वजण. आरती झाल्यानंतर मग प्रत्येकाच्या गणपतीची आरती केली जाते. त्यासाठीच बघा पूर्ण धूप वगैरे लावले जाते.
चालू आहे.
राहुल तिकडे होते आरती करते, तिकडे आरती करते.
कोणची
तुमच्या तिकडे करते हो.
ही झाली की नाही? करा लवकर तयारी.
तिकडे आरती झालं, 10 मिनिटं काम होतं, 12 आरती होते. हो, तिकडे आरती आहे.
कानोबा गावाची गौरी माता आणि कशावर आहे तर चिंबोऱ्यावर आहे बघा. आला यो गौरीचा काका, पोरीनं चिंबोऱ्या ढाका आणि गौर माताची चिंबोऱ्या आलेली आहे. कसा काय विचारला अंकित गौर यावेळी चिंबोऱ्या वाहनाची?
ऍक्च्युली गवर बघायला गेलतो आम्ही.
हा,
आम्हाला ऍक्च्युली म्हणजे विनवस्त गवर पाहिजे होती, म्हणजे नवीन फॅशनमध्ये गवर. पण आम्हाला चिंबोऱ्याची गवर दिसली तिथे, तर मनात विचार आला यावेळी चिंबोऱ्याची गवर मांडूया आणि साडे बसवू.
आणि हा काय डेकोरेशन काय आहे?
हे हिमालय दाखवलेलं आहे.
हिमालय आहे काय?
हा,
बघा हिमालय, हिमालयामध्ये चिंबोऱ्यावर गौरी माता, जबरदस्त.
चिंबोऱ्या हिमालय म्हणून.
तू भाया येतो हो, येतो हो भाया येतो हो, येतो हो भाया येतो हो, येतो हो भाया येतो हो. तुझी राजलक्ष्मी पाहतो हो, तुझी राजलक्ष्मी पाहतो हो.
अयो हा काय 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 म्हणजे काय असतं ही काय प्रथा आहे?
येतो हो भाया येतो हो. गवर ही प्रथा ती गवर पहिले मूर्त घुसली होती, पण आता ये घुसला तू एखादं जोखमाचा काम काय हात तुटला पाय केला तर कस डायरेक्ट सुपान घुसली माल दाखवायला.
ओके, म्हणजे अगोदर गौरीला डायरेक्ट उचलायचं फिरवायला पहिले.
पहिले आमचा बाबच होतो तेव्हा.
मग हे आता किती वर्ष झालं हे आपण तेडं फिरवतो तरी?
हे आता लय वर्ष आली म्हणजे काय तरी आता तरी 40 वर्ष व्हायला आली असती अशी पहिले अख्खी घुसला तू मग तशी सुपान
ओके, हे अशी फिरवतात पहिले पूर्ण गौरच उचलायची, पूर्ण घर दाखवायचं गौरीला.
घर दाखवाचू. येतो हो बाया येतो हो, येतो हो बाया येतो हो.
तर मंडळी बघा एक आगली वेगळी परंपरा आहे, गौरीला संपूर्ण घर दाखवलं जात आहे. तर मी आता 12ची आरती आहे गौरीची, त्यामुळे मी आरतीला आलो आणि आता बघितलं ते बघा अशा पद्धतीने घरभर, संपूर्ण घरभर गौरीला फिरवलं जातं. पूर्वी आयोने सांगितलं की गौरी मातेलाच उचलून पूर्ण घर दाखवलं जातं, पण आता ते दाखवत नाही कारण की थोडा रिस्क आहे. त्यामुळे ह्या सुपामध्ये घेऊन चला थोड्या वेळानंतर गौरी मातेची आरती होणार आहे, आरती करू आणि मग गावातले आपण सर्व आरती करू. ओके ओके. मगाशी बघितली गौरी मातेला फिरवत होती, नाव काय प्रमोदिनी ना?
हा
प्रमोदिनी. कसा वाटला? कारण की गौरी मातेला साक्षात कसा वाटला तुला फिरवायला?
हा, छान वाटलं, कारण की गौरी म्हणजे आपल्या घरातली मुलगीच
ए उठ, कोणता इथं पडायचा बाजू पण
होतीस का?
आहे. हो.
किती वर्षापासून घेतेस?
म्हणजे किती वर्ष असं नाही, असं घरातले सर्व मुली घेतात.
ओके. बघा एक अनोखी प्रथा आहे आज समजली. सगळ्यात मात्र तुम्हाला माहित होतं का अगोदर?
माहिती आहे.
माहित होतं? मग असं कधी बोललातच नाही तुम्ही आम्हाला की राहुल म्हात्रे या एक अशी एक काहीतरी प्रथा आहे ते आपण दाखवूया.
अजून येणार तेव्हा आम्हाला समजेल ना.
एवढा मोठा ब्लॉगर आपल्या गावात आहे आणि तुम्ही असं कधी बोललात पण नाही की दाखवूया काहीतरी आपण वेगवेगळे प्रथा.
हा, अजून येणार तेव्हा लास्ट असते तेव्हा समजेल ना तुम्हाला काय ते.
येणार ना माणूस, येणार कसं काय डायरेक्ट?
पूर्वीपासून प्रथा दाखवतो ना मी.
हे मला पटलं नाही. बघा जिगरी यार आहे पण कधी बोलला नाही काय बाबा असं काहीतरी आहे आपण दाखवूया. चला ठीक आहे असो. चला आता थोड्या वेळात आरती चालू होते.
नंतर आरती घेऊ.
पूर्वी प्रेम कृपा जयाची चंदनाची ओटी कुंकू केशरा, हिरे जरी मुकुट शोभा चोबरा, ते नुपुरे चरणी घागरिया. सीताकांत स्मरण जय जय राम सद्गुरुनाथ महाराज. पूर्ण गाव फिरून आलेले आहेत. हे काय काय खालात आता? मिसल कोणतीकडं?
शेवया कुठे झाल्या?
शेवया पण होत्या.
शेवय मिसल कुठं खाली?
अण्णा का
अन्न का मिसल? वडापाव?
वडापाव.
वडापाव कोणची इथं?
शेवया शिजल्या नाही, शेवया शिजल्या नाही अजून.
समज तुला का मेनू आहे?
आमचा मेनू मका आहेत आणि नुकताच आता वडापाव होता, पण आता काही कारणास्तव कॅन्सल नाही वाटले ते तुम्ही लेट आलात.
कॅन्सल केलेलं आहे. ओके, लवकर वाटलं. पण हा मुसळधार पाऊस पाहू शकता, मुसळधार पाऊस, मुसळधार पाऊस बघा, मुसळधार.
मुसळधार पाऊस. गौरीची आरती झाली आणि पाऊस बघा किती आलाय धडाकेबाज. आणि उद्या हे तेढ आहेत ना, हे तुम्ही शेतावर लावायला घेऊन जाऊ शकता. बघा, हे शेतावर लावण्यासाठी खास स्टॉक केलेला आहे. म्हणजे आपली भात शेती असते ना, त्याच्या बांध्यावर हा लावला जातो. म्हणजे याच्याप्रमाणेच आपली भात शेती ही मजबूत आणि उंच व्हावी, निरोगी व्हावी यासाठी हे शेतावर लावले जातात. गौरीचा मान. तर मित्रांनो बघा, देवीची आरती करून आलेलो आहे आणि आमच्या आरती हे करा सज्ज, चला. देवा जय देवा जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, आश्रमाचा वाटपाय सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देवा जय देवा जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव. युगे 28 विडीवरी उभा, वामांगे रखमाई दिस दिव्य शोभा, पुंडलिकाच्या भेटी ब्रह्माले गा, चरणी वाहे भीम उद्धारी जगा. जय देवा जय देवा जय पांडुरंगा, रखमाई वल्लाव राईच्या वल्लाव पावी जीवलगा. जय देव. तुळशी मला गला घालोनी कंठी, कासे पितांबर कस्तुर ललाटी, देवा सुरावर नित्य भेटी, गरुडा हनुमंत पुढे उभे राहती. जय देवा जय देवा जय पांडुरंगा, रखमाई वल्लाव राईच्या वल्लाव पावी जीवलगा.
DJ Satish.